मला सर्व शेतकरी बांधवांना सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमाग आहे वाशिम जिल्ह्यातील रिसोड मालेगावसह इतर तालुक्यामध्ये जोरदार गेली चार दिवसापासून पाऊस पडत आहे चाळीस वर्षांनंतर एवढा मोठा पाऊस यापूर्वी जिल्ह्याला एवढा पडला नव्हता या पावसामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे काही ठिकाणी शेत वाहून गेलेले आहेत सोयाबीन हळद तूर कपाशी उडीद उडीद उडी, मूग भाजीपाला फळबागा अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास शिरावला आहे काही ठिकाणी जनावरेही पुरात वाहून गेली आहेत त्यामुळे प्रशासनातील अधिकारी कलेक्टर असतील सर्वच अधिकाऱ्यांना जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याला ताबडतोब ती नुकसान भरपाई कशी मिळेल त्या सूचना मी दिलेल्या आहेत त्यामुळं मला सर्व शेतकरी बांधवांना सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदेसाहेब अजितदादा साहेब या सर्वांचंही लक्ष आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील हे जे जिजातीरुष ज्या झालेली त्याच्यावरती आहे त्यामुळं शेतकऱ्यांनी कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही निश्चित प्रकारे सरकार आपली शासन आपल्या जिथं जिथं नुकसान झालं त्याची त्याला आपल्याला भरपाई मिळण्यासाठी खबरदारी घेणार आहे धन्यवाद